भाजपने राज ठाकरेंना Shivsena प्रमुख करण्याचा प्रस्ताव देऊन एकनाथ शिंदेंची झोप उडवली आहे. याचा अर्थ भाजपने एकनाथ शिंदेंना त्यांची जागा दाखवायला सुरुवात केली आहे, असं ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी म्हटलंय. Shivsena, राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडून जवळपास 80 आमदार सोबत घेतले. त्यानंतर काँग्रेसमधून मोठे नेते पक्षात घेऊन आता एक आमदार असलेल्या मनसे पक्षासोबत युती केली. हे सगळं करून भाजप स्वतःच सिद्ध करत आहे की महाराष्ट्रात मोदींच्या नावावर मतं मिळत नाही. शशिकांत मेहतर म्हणतात, प्रॉपर्टी कोणाची आणि विकतोय कोण हेच जनतेला कळेनासे झाले. भावेश भाई म्हणतात, इंजिन विकली आहे. बाळासाहेबांना माहीत होतं Shivsena राजकडे दिली तर डुबवून टाकेल.
ही ऑफर अशी आहे, राज ठाकरे शिवसेनेचे म्हणजे अधिकृत शिवसेनेचे पक्षप्रमुख होतील. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे नंतर Shivsena प्रमुख व्हायची राज ठाकरेंची इच्छाही पूर्ण होईल. राज ठाकरेंना ही ऑफर देण्याचं कारण असं आहे की भाजपच्या हे लक्षात आलेलं आहे की एकनाथ शिंदेंचा आलेला जो काही उपयोग होता उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी, उद्धव ठाकरेंची Shivsena फोडण्यासाठी, तो उपयोग आता संपलेला आहे. एकनाथ शिंदेंविषयी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये फार काही प्रेमाची भावना नाही आहे. उद्धव ठाकरेंविषयी प्रेमाची भावना आहे, सहानुभूती आहे, कारण उद्धव ठाकरे हे ठाकरे आहेत आणि ते Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत. त्यामुळे जोपर्यंत आपल्या बरोबर एखादा ठाकरे येणार नाही, पूर्वी उद्धव ठाकरे त्यांच्या बरोबर होते तेव्हा भाजपचा फायदा झाला, आपल्या बरोबर एखादा ठाकरे येणार नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित फायदा होणार नाही असं भाजपच्या नेत्यांनी मनात घेतलेलं आहे. दुसरा प्रश्न असा आहे की शिंदेना गद्दार, खोकेबाज असा शिक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदेंनी केलेल्या गद्दारीबद्दल आणि त्यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना धोका दिला त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये मतदारांच्या मनामध्ये एक संतापाची भावना आहे, एक नाराजी आहे. अशा परिस्थितीत शिंदेंनी जो दरोडा घातलेला आहे भाजपच्या मतीने, त्या दरोड्यात सामील होऊन राज ठाकरे स्वतःला बदनाम का करून घेतील हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. एकनाथ शिंदेंच्या गोटामध्ये मात्र खळबळ माजली. एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले. अक्षरशः भारतीय जनता पक्षाचा हा प्रस्ताव पाहून एकनाथ शिंदेंना घाम फुटला असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. पण ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते असा प्रस्ताव समोर ठेवतात की मनसेचं विलिनीकरण व्हावं शिंदेच्या शिवसेनेमध्ये, म्हणजे अधिकृत शिवसेनेमध्ये, आणि राज ठाकरेंना पक्षप्रमुख करावं, याचा अर्थ असा होतो की एकनाथ शिंदेंचं महत्त्व, त्यांची उपयुक्तता आता संपलेली आहे. आपल्याबरोबर एखादा ठाकरे असल्याशिवाय आपल्याला फायदा होणार नाही असं BJPने ठरवलेलं आहे.
उद्धव ठाकरे तर बरोबर येणार नाही, म्हणून राज ठाकरेंना जर पक्षप्रमुख केलं तर कदाचित या शिंदेंच्या शिवसेनेबद्दल लोकांच्या मनामध्ये थोडंफार प्रेम निर्माण होईल असं वाटत असावं भाजपला. पण याचाच अर्थ असा होतो की हे प्रेम निर्माण करण्यात शिंदे पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहेत. ते मुख्यमंत्री आहेत ते भाजपच्या कृपेमुळे आहे. किंबहुना लोकसभा निवडणुकीतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा कस काय आहे स्पष्ट होईल आणि मग विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कुठे ठेवायचं, त्यांना किती जागा द्यायच्या, त्यांना किती महत्त्व द्यायचं हे भाजप ठरवेल. अशा परिस्थितीत राज ठाकरेंना पक्षप्रमुख करण्याचा प्रस्ताव येणं म्हणजे एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा घोर अपमान आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे मुख्यमंत्री राहतील ही शक्यता अजिबात नाही, शून्य शक्यता आहे, किंचितही नाही असं म्हणायला पाहिजे. हे शिंदेना सुद्धा माहिती आहे. विधानसभा निवडणुकीनंतर या राज्यामध्ये वेगळी गणितं असतील. शिंदेंची शिवसेना कुठे असेल हे आज सांगता येत नाही, पण तिला फार मोठं यश मिळेल असं कुणीही मानत नाही. शिंदेंच्या बरोबर जे 40 आमदार आहेत त्यातले अर्धे तर जरी निवडून आले तरी खूप होईल असं मानलं जातंय. आता लोकसभेला तर शिंदेंच्या बरोबर जे 13 खासदार आहेत त्यापैकी अर्धेही निवडून येणार नाहीत असा अंदाज व्यक्त केला जातोय. याचा अर्थ शिंदेना आपली जागा दाखवायला भाजपने सुरुवात केली आहे. त्यामुळे तुम्ही आता अधिकृत शिवसेनेचे पक्षप्रमुख राहू नका, राज ठाकरेंना पक्षप्रमुख करूया. त्यामुळे कदाचित तुमच्या पक्षाविषयी लोकांना थोडी आपुलकी वाटेल, कारण राज ठाकरे हे ठाकरे आहेत असं भाजप शिंदेना सुचवतोय आणि यामुळेच शिंदेना आणि त्यांच्या समर्थकांना मोठा मनस्ताप होतोय, अस्वस्थता आहे. एका बाजूला शिंदेकडे 13 खासदार आहेत शिवसेनेचे. या 13 खासदारांना पुन्हा तिकीट मिळवण्यामध्ये शिंदेंची सगळी शक्ती खर्च होते. या 13 खासदारांना, सर्वच्या सर्व 13 खासदारांना तिकीट द्यायला भाजप तयार नाहीये हे आतापर्यंत अनेकदा स्पष्ट झालेलं आहे. भाजपने आपण 30 पेक्षा जास्त जागा लढवणार हे स्पष्ट केलेलं आहे. शिंदेना कोणत्या जागा मिळणार हे आजवर स्पष्ट झालेलं नाही. त्यात हा राज ठाकरेंचा प्रस्ताव म्हणजे दुष्काळात 13वा महिना असं म्हटलं पाहिजे. लक्षात घ्या, जो मुख्यमंत्री आपल्या 13 खासदारांची उमेदवारी सुद्धा सुरक्षित करू शकत नाही त्या मुख्यमंत्र्यावर विश्वास का ठेवायचा असं शिंदेंच्या खासदारांना आणि त्यानंतर आमदारांना वाटलं तर अजिबात नवल नाही. शिंदे अस्वस्थ झाले आहेत, शिंदेना घाम फुटलाय तो यामुळे.
एकनाथ शिंदेची सुटका एकाच मार्गाने होऊ शकते. तो मार्ग हा की राज ठाकरे यांनी अमित शहांना आणि भाजपला स्पष्टपणे सांगायचं की तुमची जी ऑफर तुम्ही दिली आहे ती जर खरी असेल तर मला ती मान्य नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये विलीन करणार नाही, असं जर राज ठाकरेंनी सांगितलं थेट भाजपला तरच एकनाथ शिंदे यांची सुटका होऊ शकते. नाहीतर एका बाजूला आपल्या खासदारांना तोंड द्यायचंय, एका बाजूला अस्वस्थ असलेल्या आपल्या आमदारांना तोंड द्यायचंय, आपल्या कार्यकर्त्यांचा विश्वास आपल्यावरचा उडून चाललेला आहे आणि आता राज ठाकरेंचं हे नवं संकट आपल्या डोक्यावर आलं आहे. अशा अवस्थेमध्ये शिंदे लोकसभा निवडणुकीचा प्रचार कसा करणार हाच खरा प्रश्न आहे. मुंबईत तर शिंदेना फक्त दक्षिण मध्य मुंबईची, म्हणजे जिथून राहुल शेवाळे खासदार आहे, ती एकच जागा मिळेल असं दिसतंय. जो पक्ष आपल्याला अधिकृत शिवसेना म्हणवतो, ज्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 6 जागांपैकी एकच जागा मिळणं हा सगळ्यात मोठा अपमान आहे. याचं कारण शिवसेनेचा बालेकिल्ला जसा ठाणे आहे, जिथे ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये शिवसेनेची पहिली सत्ता आली, तसंच शिवसेनेचा बालेकिल्ला मुंबईसुद्धा आहे. म्हणजे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिंदेच्या शिवसेनेला काहीही स्थान नाही असं मान्य करणं आहे. आणि भाजपने ही वेळ शिंदेंवर आणली आहे. भाजप राज ठाकरेंचा पत्ता अशासाठी खेळत आहे की त्यांना शिंदेचं महत्त्व कमी करायचं आहे आणि त्याला तोंड कसं द्यायचं हे अजून शिंदेना समजलेलं नाही. म्हणून शिंदे दिवसेंदिवस अधिकाधिक खोलात अडकत आहेत, अधिकाधिक अडचणीत सापडत आहेत.
दोघे भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्रात कुणाची हिंमत होऊ शकणार नाही. सहज बहुतेक सीट निवडून येतील. सुपारीबाज कोणतीही सुपारी घेऊ शकतात, पण आपल्या भावाला सपोर्ट करणार नाहीत. जो भावाचा झाला नाही तो इतरांचा काय होणार? शिंदे गटाला घाम फुटलेला बघायला मजा येते. संजय साहेब म्हणतात, आता मिंदे आणि अजित पवार यांनी एकच गोष्ट करावी, लोकसभेत भाजपचे उमेदवार पाडावेत आणि आपली ताकद दाखवावी, तरच यांची सुटका आहे. भाजपला एक गांधी मेनक, एक पवार, एक ठाकरे, एक चव्हाण लागतो. सोलापुरात सुद्धा प्रणिती शिंदेला आणण्यासाठी जीवतोड प्रयत्न केले. शिंदे यांनी कितीही आव आणला तरी ते भाजपचं खेळणं आहेत हे ते सुद्धा जाणतात.